सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्री दरम्यान हवामान खात्याने राज्यातील 20 ते 25 जिल्ह्यांना मोठ्या जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. मात्र राज्यातील असेही काही भाग असतील ज्या भागांमध्ये आज रात्री पावसाची विश्रांती असेल, फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज रात्री दरम्यान मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये मोठा पाऊस होऊ शकतो. ढगाळ वातावरणासह आणि वादळी वाऱ्यासह या भागांना पावसाचा इशारा आज रात्री दरम्यान देण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्रीला वातावरणात मोठा बदल होऊन काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस रात्री मध्यरात्री दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रात मात्र काही भागात फक्त ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. यामध्ये सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहमदनगरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहून हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मात्र सोलापूरच्या भागात पावसाचा जोर आज रात्रीला काहीसा जास्त पाहायला मिळू शकतो. कोकणात पाहिले असता कोकणातील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, दापोली या परिसरामध्ये हलक्या पावसाचा इशारा आज रात्रीला देण्यात आला आहे. तर मुंबई, पालघर, वलसाड, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये मात्र मोठा जोरदार पाऊस आपल्याला आज रात्री झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, त्यासोबतच इकडे विदर्भात पाहिले असता विदर्भातील काही भागांमध्ये पावसाचा जोर जास्त राहू शकतो. यामध्ये गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूरच्या परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस आज रात्रीला होऊ शकतो. मात्र वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा तसेच अकोला, अमरावती, नागपूरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.